मस्तपैकी पाऊस पडायला लागलाय आणि हे वाटेचं रूपांतर एकदम पाण्यामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथं एक साप दिसलेला आहे ना. हा जो साप आहे याच्यावरती पट्टे पट्टे आहेत.
देवा नवारते तुम गेला ना.
हे बघा, तिकडे जाण्यासाठी रोड कशा रीतीचा आहे बघू शकता तुम्ही. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं नव्यानं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहे सोंडाई किल्ल्यावरती चाललो आहे आता सध्या. सों सोंडाई गड आहे, म्हणजे कर्जत आणि चौकच्या मध्ये, म्हणजे चौक होऊन जाताय तुम्ही कर्जतला, तर हे मध्ये त्याच्या एक साधारणतः सहा सात किलोमीटर अंतरावरती हा सोंडाईला जायला एक रोड आहे लेफ्ट साईडला. तर तिथं आपण आता सध्या आलेलो आहे. मोरबे डॅम आहे खालच्या साईडला, मोरबे धरण आहे आणि ह्या धरणाच्या बाजूलाच हे चिकटून हा सोंडाई आहे इकडे, आणि इकडे प्रबळगड आहे आणि तिकडं इर्शाळगड आहे. इर्शावाडी जी घटना झालेली बघा मागच्या वर्षी, मागच्याच्या मागच्या वर्षी बहुतेक. सोंडाईगडवरती चाललो आहे आणि हा मित्र राहुल, आणि आता ऊन पडलेलं आहे, तर एका तासाचं काय ते ट्रॅक आहे, तर बघूया आपण आता पुढे जाऊन. हा रस्ता एकदम इझी वाटतो चढायला, पण आता कसं पाऊस पडल्यामुळे थोडंसं आता ही दगडी वगैरे आलेली आहेत बघा. आज ॲक्च्युली काहीच पाऊस नाही, ऊन लागतंय भरपूर.
मित्रांनो, Sondai Fort हा पुण्यापासून एकशे आठ तर मुंबईपासून सत्तर किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. या ठिकाणी यायचं असेल तर बेस्ट विलेज सोंडेवाडी हे आहे. इथे येण्यासाठी काही ठराविक काळामध्ये एस टी अवेलेबल आहे. सोंडेवाडी गावाजवळ पार्किंगची देखील सुविधा आहे. इथे पन्नास रुपये एवढे आकारले जातात.
एक छोटासा टप्पा संपल्यानंतर आपल्याला इथे एक दुकान बघायला भेटतं आहे. एक छोटासा टप्पा होता हा, एक पाच मिनिटाचा, पण एकदम थोडासा असाच चढ होता. तर हे दुकान बघायला भेटतं इथे. आज वार मंगळवार असल्यामुळे थोडंसं <clears throat> हे दुकान बंदच आहे. तर काय म्हणशील राहुल, कसं वाटतंय?
एकदम भारी, ऑसम. आता पहिला टप्पा झालाय, आता वरती एक दोन टप्पे आहेत अजून.
काय मग ट्रॅकिंगचं याचं कसं काय, म्हणजे कसं काय सुच
नाईट करून आलतो, म्हणलं मंगेशला फोन करावं, मंगेश जर तयार असेल तर जाऊयात बोललो, पण मंगेश नेहमी तयारच असतो आणि आम्ही ठरवलं की आज सोंडाई करू जवळच्या जवळ.
अच्छा,
<laughs>
सोंडाईचे ते म्हणजे आमच्या सा इथून साधारणतः एक अर्धा तासा एवढ्या अंतरावरती आहे, त्याच्यामुळे सोंडाई आम्ही सिलेक्ट केला. आणि ट्रॅकिंग पण काय एवढं नाही, ह्याला एक तासाचं ट्रॅकिंग आहे. सोंडाई हा कवर झाल्यानंतर आपण हा धबधबा पण बघूया पुढे. वॉच टावर आपल्याला बघायला भेटतं, म्हणजे ह्याच्यासाठी असेल की इथून काय लक्ष वगैरे किंवा देखरेख वगैरे इथून असं होत असेल.
आपण ज्या ज्यावेळेस जातो फिरायला गडकिल्ले किंवा ट्रॅकिंगला जातो तर तिथून नुसतं जाऊन हे करू नका, तर तिथे असे काही बोर्ड वगैरे असतात तर ते पण थोडं वाचत जा, म्हणजे थोडक्यात आपल्याला इतिहास पण माहिती पडतो. इथे किल्ले सोंडाई हे गाव बघा, बेस विलेज आहे ते सोंडेवाडी आहे, तालुका खालापूर आहे इथला आणि जिल्हा रायगड आहे. तर हे वन विभागाने इथं बघा बोर्ड लावलेला आहे, याची माहिती गडाविषयी इथे लिहिली आहे बघा. इझी आहे परंतु खडकाच आहे, थोडं घसरलं तर इजा वगैरे होऊ शकते, त्याच्यामुळे या ठिकाणी थोडं काळजी घेतलेलं बरं पडतं थोडंसं. इर्शागड आहे तिकडे, इकडे प्रबळगड आहे.
In audio. In audio.
फक्त पाच ते दहा मिनिटाचा एक हा पॅच छोटासा पूर्ण केला तेवढं तेवढी मोठी अशी धाप लागते, कारण की क्लायमेट एकदम असं झालेलं आहे बघा, असं ऊन पडलेलं आहे आणि हवा काहीच नाही, एकदम मंद हवा येते.
त्या मंद हवेला फेटाळून आम्ही पुढे चालत गेलो आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला मावशीच्या हातून मस्त लिंबू पाणी मिळणार होता.
वरती आलो आता, म्हणलं मावशीच्या हातनं आता इथं लिंबू पाणी प्यायचं, मावशी मस्त लिंबू पाणी बनवतात तिथे.
पोची गणू खडके.
होय, मग तुम्ही इथंच राहता?
नाही, खाली जातो.
होय, मग हे काय टायमिंग काय असतं तुमचं इथं?
हा, शनिवार रविवार आम्ही लवकर येतो. ते आम्ही दुकान गाया शिरतात ना तेव्हा येतो, सारखी फेरी घालायला लागते.
हां, होय. लिंबू पाणी कितीला? लिंबू पाणी किती रुपयाला देता?
पंचवीस.
पंचवीस. मावशीच्या हातचा लिंबू पाणी पिऊया आता.
दहा मिनटं वर चढून आल्यानंतर आपल्याला समोर बघा कर्नाळा दिसत आहे ढगात लपलेला, आणि त्याच्याच बाजूला ह्या झाडाच्या मागे इर्शाळ इर्शाळगड दिसत आहे. हे समोर आहे प्रबळमाची आणि पलीकडले जे टोक दिसते बारीक त्याच्या बाजूला आहे कलावंतीन दुर्ग, मोरबे धरणाचा बॅक वॉटर.
मित्रांनो बऱ्यापैकी खतरनाक असा पॅच लागलेला आहे बघा इथे. इकडून एक वाट जाते, पण इकडून न जाता इकडून जावं, कारण इकडून थोडंसं पडण्याची शक्यता आहे. डा एवढं काय हार्ड नाही, इझी आहे थोडंसं, फक्त स्टेप नीट टाकायला लागतात आपल्याला, लय ऊन लागतं राव.
दहा मिनटं ट्रॅकिंग केल्यानंतर मस्तपैकी हवेशीर आलो.
मित्रांनो वरती आलेलो आहे आणि वरून नजार बघा असला खतरनाक दिसतोय राव. हे बघा खतरनाक व्ह्यू. आणि विशेष म्हणजे बघा <clears throat> तो मोरबे आपला डॅम आहे, मोरबे तलाव आहे आणि इकडं पाऊस पडतोय, तिथं नाही पाऊस, इकडं पण पाऊस नाही आहे. आणि ह्या एवढ्या टप्प्यात पाऊस पडतोय बघा इथं, हे तुम्हाला दिसत असेल पांढरं तेवढं
आपल्याला याच्यावरून असं समजलं की कुठल्या भागात कसा पाऊस पडतो हे आपल्याला वरूनच बघता येतं.
झालं. आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे इथे सुद्धा. आणि वायसेब वाईचा वायसेब पावसाचीच प्रतीक्षा करत होतो एवढ्या वेळ, त्याच्यामुळे आता आपल्या मनासारखा पाऊस आता आलेला आहे. रामकृष्ण हरी माऊली आलेलो आहे वरती.
आपण कोणत्याही गड किल्ल्यावरती गेल्यानंतर असे जे तळे भेटतात त्याचं पाणी पिण्यासाठी वापरावं, तसंच आपण त्याच्यामध्ये कधी पोहू नये किंवा उड्या मारू नये.
इकडे काय अशीच रांग गेली डोंगराची आणि तशी खाली दरी आहे आणि या दरीचं पाणी डायरेक्ट इथं मोरबे डॅममध्ये जातं. जास्त सेफ वाटत नाही इथे. मित्रांनो आलो आता वरती आणि वरती आल्यानंतर आपल्याला इथं पाण्याचं तळ बघायला भेटतं बघा. इथे पाण्याचा टाका आहे इथे आणि असं पाणी एकदम पूर्ण शेवाळलेलं आहे आणि त्याच्या पलीकडे गुफा आहे. तर हे बघा तिकडे जाण्यासाठी रोड कशा रीतीचा आहे बघू शकता तुम्ही.
या इथून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण की एवढी जागा इथली खराब आहे. जर उजव्या साईडला तुमचा तोल गेला तर डायरेक्ट तुम्ही दरीत कोसळू शकता आणि डाव्या साईडला जरी गेला तरी पाण्यात किंवा खालीही पडू शकता. त्यामुळे इथं योग्य ती खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे.
इथं वरच्या साईडला आपल्याला एक पॉईंट भेटलेला बघा फोटोसाठी, पण इथं फोटो काढणं खरंच जीवा भेटू शकतं, कारण इथे एवढं रिस्की आहे ना. हा इथं एवढा दगड आहे बघा, हा हा दगड आहे आणि याच्या पुढे गेला ना हा हे डायरेक्ट अशी हाईट भरपूर आहे खालती बघा हे, कारण की इथं काही होण्याची शक्यता आहे थोडीफार.
एक तासभर फोटो काढत बसलो. आता फोटो काढून झाले, आता वरचं वरती आपण जाऊया आणि वरी बघूया आता काय आहे. आता हा टॉपचा व्ह्यू आहे वरती.
वरती गेल्यानंतर एकदम अतिशय एवढा आनंद भेटत होता की तो आनंद अक्षरशः गगनात मावतच नव्हता, कारण की हे दृश्य डोळ्याचे पारणं फेडणार असंच होतं. हे बघून सगळा थकवा दूर झाला.
आता वर टॉपला पोचलोय आणि नुकतंच धुकं चालू झाले बघा, खतरनाक असं धुकं हे बघा. ऊ काही दिसत नाही इथनं खाली. Wow super. Rahul
अरे येऊन परत नॉर्मल ना जरा.
स्वर्गाचं लगेच पृथ्वी झाली एका मिनिटातच. इकडे. तर आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता वर आल्यानंतर आपल्याला इथं काय काय बघायला भेटतं. बघायला भेटतो असा नजारा, हा बघायला भेटतं मोरबे डॅम, तिकडं आहे तो इर्शाळगड आहे, आणि तिकडं जो लपलेला आहे ढगामध्ये तो आहे प्रबळगड, कलावंतीन, तिकडे कर्नाळा आहे. त्याच्यानंतर हा सगळा माथेरानचा भाग आहे, माथेरानचा डोंगर आहे हा सगळा. आणि ही हा जो रोड आहे तिकडून गेलेला तो मुंबई पुणे जुना हायवे आहे बघा तो, आणि इकडून असाच कर्जतला गेलेला आहे बघा. एवढं सगळं निसर्ग देखावा इथून बघायला भेटतो वर टॉपला आल्यानंतर. आणि एक भेटणारा जो सुकून आहे तो असं शब्दात व्यक्तच करू शकत नाही, असला जबरदस्त भारी वाटतं राव इकडे खरंच. म्हणून म्हणतो ट्रॅकिंग करा तुम्ही, ट्रॅकिंग. आणि हा बघू शकता इकडे ढग आलेला आहे. हो हो, आता स्वर्ग स्वर्ग होतो इथं स्वर्ग. काय गंगे काय आहे स्वर्गात आलो वाटतं.
किल्ल्यावरती सोंडाई मातेचं मंदिर आहे. तिथं सोंडाई देवीचं दर्शन घेतलं आणि तिथून खाली लगेच प्रस्थान झालो. आणि खाली गेल्यानंतर काही अशा मावशी भेटतील याचा आम्हाला काहीच अंदाज नाही आला. आणि बघतो तर काय, मावशी आमची मजा उडवायला लागल्या.
दर्शनाला आला का मावशी?
हा.
तुमचं काय देव आहे का?
देव आहे.
होय. इथे धबधबा कुठे आहे हो?
धबधबा ते आमची वाडी हा खाली आंब्या.
तिकडं पलीकडं ते जुळ जुळा धबधबा आहे ना?
हा.
पाणी आहे का आता? चांगलं आहे का?
हा.
आहे ना
देव आहे ना वरती तुम्ही गेला ना? कुठला तुम्ही?
पनवेलचं.
मग जवळच आहे ते. इथं किती माणूस यात्रा आहे वाला.
आणि हो, या मावशी सोंडाई देवीचे भक्तच असतील, कारण की त्यांनी चप्पलच नव्हती घातली. तिकडून खाली उतरत असताना राहुल दादाला आपल्या प्राण्यांशी थोडेसे संवाद साधण्याची त्याची इच्छा झाली व त्यांनी त्याचा प्रयत्न केला व त्याला तसा प्रतिसाद देखील येऊ लागला.
भांडणं लागले तिकडे.
भांडण लावून टाकलेलं आहे.
मग वाढणाऱ्यांचं भांडण लावून टाकले आणि भांडणं लावणारा हा मेंबर आहे.
तिथून जराशी पुढे जातो तोपर्यंत सरपटणारा प्राणी आम्हाला दिसला.
का कातळात चिऱ्यामध्ये लपलेला, खपारीमध्ये चिऱ्यामध्ये लपलेला साप बघा कसा लपला.
तर मित्रांनो, आपल्याला इथं एक साप दिसलेला आहे ना. हा जो साप आहे याच्यावरती पट्टे पट्टे आहेत. तर सह्याद्रीमध्ये तुम्ही कधी फिरताय त्यावेळेस तुम्ही साप वगैरे बघत जा, थोडं काळजी घ्यायचा. कुठं कसं कपारीला हात वगैरे लावताना व्यवस्थित जरा लक्ष देऊन लावायचा, कारण की त्या कपारीमध्ये साप बघू शकतो. ते खाली बघू शकतो, त्याला पट्टे पट्टे आहेत, पट्टे पट्टे आहेत. हा पट्टे पट्टे आहेत, पट्टे पट्टे आहेत म्हणजे ह्याचा अर्थ हा जो साप आहे तो विषारी आहे. जर आपल्याला चावला तर ह्याचं विष जास्त प्रमाणामध्ये आपल्या बॉडीमध्ये म्हणजे विष जास्त असतं त्याचं, त्याच्यामुळं योग्य ती खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. आणि हो शकेल तर तुम्ही बूट वगैरे घालून येत जा, कारण की पायात वगैरे पण साप आढळतात. तर एवढं सांगेल मी.
पावसाचं वातावरण झाल्यामुळे मी तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण तिथून पुढे उतरताना रोड देखील थोडासा किचकट होता.
रोड थोडा खराब झाला आहे पावसामुळे, थोडं स्लिपरी आहे थोडासा.
कधी उतरताना ज्या साईडला दरी आहे किंवा अशी खोल बाजू आहे ना, त्या साईडला आपला बॅलन्स ठेवायचा नाही, त्याच्या अपोजिट साईडला ठेवायचा. म्हणजे ते इकडं हे आहे असं तर खोल बाजू आहे इकडे, तर इकडं असा बॅलन्स ठेवायचा आपला. पाऊस आलाय, पाऊस भरपूर मस्तपैकी पाऊस पडायला लागलाय आणि हे वाटेचं रूपांतर एकदम पाण्यामध्ये झालेलं आहे. वाटेचं रूपांतर एकदम बघा, हे बघा झऱ्यामध्ये झालं एकदम. हे असे मस्त सगळं असं पाणी खळखळ व्हायला लागले बघा, जबरदस्त पाऊस पडायला लागला. हे बघा, खतरनाक पाऊस, कुठून काय काय समजत नाही, तर सगळं पाणी यायला लागलंय वाटेवरनं. असे एकदम असे झरे तयार झाले छोटे छोटे.
हे पाणी बघून मला स्वाद आपुलकीचा या चायची आठवण झाली. अहो म्हणजेच की रेड लेबल चाय स्वाद आपुलकीचा.
डॉगेश वाहायला लागलेत, खतरनाक असा झरे वाहतात, मस्त चॉकलेटी कलरचं पाणी.
याच्यावरून मला आठवलं, पडायला लागल्यात पावसाच्या सरी, नका बसू घरी या सह्याद्रीच्या दारी.
हॅलो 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 हॅलो, यो आजा आजा आजा, तू भी आजा इधर.
मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमचं खूप खूप धन्यवाद. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांनो, एवढंच बोलून हा व्हिडिओ मी इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सह्याद्री.